तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर आत्ताच दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आजच्या या परिपत्रकामधील माहिती असणार आहे खूप आनंदाची, कारण त्यांना महाज्योती या योजनेअंतर्गत JEE, NEET, MHT, CET या परीक्षेची पूर्वतयारीचं प्रशिक्षण हे मोफत दिलं जाणार आहे व 12वी उत्तीर्ण झाल्याच्यानंतर त्यांना एक टॅब ऑनलाईन अभ्यासाकरिता व दररोज 6 GB data हा मोफत दिला जाणार आहे. तर या योजनेचा अर्ज कोठून भरायचा व त्याचनंतर या योजनेचा अर्ज कोणते विद्यार्थी भरू शकतात व त्यानंतर या योजनेच्या अटी निकष कशा प्रकारे असणार आहेत, या सर्व विषयांची सविस्तर माहिती जी आहे ती आज आपण आपल्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता, योजनेचं माहिती देणारं हे परिपत्रक असणार आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र महाज्योती, महाराष्ट्र राज्य, नागपूर अशा प्रकारची माहिती देखील देण्यात आलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, JEE, NEET, MHT, CET 2025-27 परीक्षापूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरिता योजनेचा तपशील. तर योजनेचा तपशील काय आहे तो आता आपण येथे पाहूयात. तर महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्ग, भटक्या जाती, विमुक्त जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना महाज्योतीमार्फत JEE, NEET, MHT, CET batch 2025 ते 27च्या पूर्वतयारीसाठी मोफत ऑनलाईन पद्धतीने प्रशिक्षण व त्याचनंतर त्याकरिता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज देखील मागवण्यात येत आहेत. तर सदर योजनेअंतर्गत महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रशिक्षणासाठी मोफत टॅब व 6 GB data per day इतका पुरवण्यात येणार आहे. त्यानंतर या योजनेच्या लाभासाठी पात्रता काय आहे? तर विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. विद्यार्थी हा इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावा. तसेच विद्यार्थी हा नॉन क्रिमिलेअर उत्पन्न गटाचा असावा. त्यानंतर सन 2025मध्ये त्याची 10वीची परीक्षा उत्तीर्ण झालेला तो असावा. सदर प्रशिक्षणाच्या लाभाकरिता हे पात्र राहील. त्यानंतर विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश त्याने घेतलेला असावा. याबाबतचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते त्यांनी स्पष्टपणे दिसतील अशा प्रकारे जोडावेत. त्यानंतर विद्यार्थ्याची निवड ही त्यांना इयत्ता 10वीच्या परीक्षेत प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणानुसार देण्यात येईल. त्यानंतर आता आपण पाहूया अर्ज करण्याकरिता आवश्यक कागदपत्रे या विद्यार्थ्याला कोणते लागणार आहेत. तर सुरुवातीला आधार कार्ड, त्यानंतर रहिवासी दाखला, त्यानंतर जातीचं प्रमाणपत्र, त्यानंतर वैध नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, त्यानंतर इयत्ता 10वीची गुणपत्रिका, त्यानंतर इयत्ता 11वी विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट देखील चालेल व प्रवेश पावती देखील चालेल. त्यानंतर दिव्यांग असल्यास त्याचा दाखला, अनाथ असल्यास त्याचा दाखला, अशा प्रकारचे डॉक्युमेंट तुम्हाला द्यावी लागणार आहे.
त्यानंतर आता आपण माहिती पाहूयात की कोणत्या प्रवर्गासाठी किती आरक्षणाची टक्केवारी जी येथे ठेवण्यात आलेली आहे. तर सुरुवातीला सामाजिक प्रवर्ग व त्यानंतर टक्केवारी असणार आहे. इतर मागास OBC यांच्यासाठी 59%, त्यानंतर विमुक्त जाती VJNT त्यासाठी 10%, त्यानंतर भटक्या जमाती त्यासाठी 8%, त्यानंतर भटक्या जमाती क त्यासाठी 11%, भटक्या जमाती ड त्याच्यासाठी 6%, विशेष मागास प्रवर्ग SBC त्यासाठी 6, असे एकूण 100% इतकी टक्केवारी ठेवण्यात आलेली आहे. तर आता आपण त्यानंतर माहिती पाहूया समांतर आरक्षण पुढील प्रमाणे. प्रवर्गनिहाय महिलांसाठी 30% जागा आरक्षित आहेत 100 टक्क्यांपैकी, जितके टक्के दिलेले आहेत त्या टक्क्यांपैकी. दिव्यांगाकरिता 4% जागा आरक्षित असणार आहेत. अनाथांकरिता 1% जागा ही आरक्षित असणार आहे. आता त्यानंतर आता आपण पाहूया अर्ज हा कसा करायचा आहे. तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला महाज्योतीच्या www.mahajyoti.organic.in या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. त्या वेबसाईटवर गेल्याच्यानंतर 3 डॅश तुम्हाला दिसणार आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर नोटीस बोर्ड हे ऑप्शन तुम्हाला शो होणार आहे. हे ऑप्शन शो झाल्याच्यानंतर application for JEE NEET MHT CET batch 2025 and 27 training यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही तुमचा अर्ज करू शकता. त्यानंतर अर्जासोबत सर्व कागदपत्रे स्वयंसाक्षित करून स्पष्ट दिसतील असे स्कॅन करून जोडावेत. त्यानंतर या योजनेच्या अटी व शर्ती काय असणार आहेत? अर्ज करण्याची अंतिम दिनांक 31/5/2025 आहे. पोस्टाने किंवा ईमेलद्वारे प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही. जाहिरात रद्द करणे, मुदतवाढ देणे, अर्ज नाकारणे व स्वीकारणे तसेच निवडीची पद्धत बदलणे याबाबतचे सर्व अधिकार हे व्यवस्थापकीय संचालक महाज्योती यांचे राहील. कोणतेही या माध्यमातून व अंतिम निवड प्रक्रियेच्या दरम्यान किंवा प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवारांनी सादर केलेली माहिती चुकीची, दोषपूर्ण व दिशाभूल करण्यात असल्यास विद्यार्थ्याची निवड रद्द करण्यात येईल. अर्ज भरताना कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्यास केवळ महाज्योतीच्या कॉल सेंटरवर संपर्क करावा. संपर्क क्रमांक असणार आहे 07122870120/21. तर अशा प्रकारची या परिपत्रकातील माहिती होती या योजनेविषयीची. लाभ, त्याच्यानंतर अटी, अर्ज कुठून करायचा या सर्व विषयांची सविस्तर माहिती आत्ताच आपण पाहिलेली आहे.